श्री स्वामी समर्थ. आज आपण जया एकादशीचे उपाय ऐकणार आहोत. जया एकादशीच्या दिवशी श्री हरी विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे जीवनात प्रगती होते. जया एकादशीच्या व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून तुपाचा दिवा लावून भगवान विष्णूचे आवाहन करावे. यामुळे भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. या दिवशी जगाचे पालनहार श्री हरी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळे हार, मिठाई आणि फळे इत्यादी अर्पण करावीत. त्यानंतर गाईला चारा खाऊ घाला आणि गरजूंना काहीतरी दान करा. एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये. तसेच या दिवशी भात खाणे टाळावे. या दिवशी एकच प्रकारचा आहार घ्या आणि तो फलाहार असावा.